गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे ग.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
केंद्र शासनाच्या वतीने हिट अँड रन कायद्याबाबत घेतलेली भूमिका तात्काळ शासनाने स्पष्ट करावी, अशा मागणीचे निवेदन चालक कल्याण संघ अचलपूर परतवाडा या शाखेच्या वतीने अचलपूर उपविभागीय अधिकारी यांना माजी नगराध्यक्ष रफिक सेठ यांच्या नेतृत्वात दिनांक 10 जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले. शासनाच्या वतीने हिट अँड रन प्रस्तावित कायदा हा चालकावर अन्याय का करणारा आहे. या कायद्यात 10 वर्षाची सजा व 5 लाखाचा दंड ही तरतूद अन्यायकारक आहे. या निवेदनाच्या माध्यमातून शासनाने योग्य ती आपली भूमिका स्पष्ट करावी आणि योग्य ते नेमसुद्धा लावण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी ट्रक चालक आंदोलनात सहभागी झालेत आणि त्यांनी आपले ट्रक थांबवत आंदोलन सुरू केले होते. हे निवेदन देताना रफिक सेठ, इक्बाल पटेल, मोहम्मद शब्बीर, शेख महबूब, सलमान खान, सय्यद अनवर, राजा खान, मोबिन खान, शेख रईस, जमीलभाई, आदिलभाई आदी चालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज एसडीओ कोर्ट के अंदर निवेदन दिया गया है ड्राइवर एसोसिएशन की तरफ से, और जो काला कानून जो अभी गवर्नमेंट ने ड्राइवरों के प्रति निकाला है, सारे ड्राइवरों में, पूरे हिंदुस्तान के ड्राइवर्स में इसका रोष है. तो इसलिए मैं चाहता हूं कि हमारे तरफ से, हमारी पूरे ड्राइवर एसोसिएशन की तरफ से ये मेमोरेंडम जो एसडीओ साहब को दिया है, वो उन्होंने हमसे ये वादा किया है कि ये शासन की तरफ हम जल्दी से जल्दी भेजेंगे. और कुछ अफवाहें ऐसी चल रही है कि कायदा रद्द कर दिया गया है, कायदा रद्द कर दिया गया है. तो भाई, मेरा एक आपसे थोड़ा सा निवेदन है, इसमें पॉलिटिक्स चल रही है. इसमें पॉलिटिक्स ऐसी चल रही है कि एक तरफ बीजेपी है, एक तरफ कांग्रेस है, एक तरफ और पार्टी है. कुछ पार्टियां चाहती है कि ये धूम होते रहे, कुछ पार्टियां चाहती है कि धूम होते रहे और कुछ पार्टियां चाहती है कि ये मजमा ऐसा का ऐसे ही धीरे धीरे, जैसा एक फुसकी फटाका होता है ना, बस उस तरीके से इसका हवा निकाल दी जाए करके. तो भाई, ड्राइवर्स पढ़े लिखे भी ड्राइवर है, अल्लाह के करम से बहुत अच्छे अच्छे सूझबूझ वाले ड्राइवर हैं, जिनको ज़्यादा नॉलेज है. तो मैं ये समझता हूँ कि वो इस फील्ड से या इनके ऐसे बहकावे में नहीं आएंगे कि भैया, कांग्रेस ने बोल दिया कि भाई नहीं, अभी बंद नहीं हुआ और ये बोल रहा है कि बंद हो गया. तो हमको जब तक के ड्राइवर्स अपनी आंखों से या अपने कानों से ये सुन ना ले या इन लोगों की जो प्रतिक्रिया है, मंत्रियों की क्या ये हमको उनके कान, उनके मुंह से ना जब तक सुने आए, जब तक कि हम ये नहीं समझेंगे कि इन्होंने ये कायदा रोका है।
या ट्रक चालकांच्या या आंदोलनानंतर आज दिनांक 11 जानेवारी रोजी परतवाडा ठाणेदार संदीप चव्हाण यांनी सर्व ट्रक चालक व त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत वाघामाता सभागृहात विशेष चर्चा करत हिट अँड रन या कायद्यासंदर्भात असलेले काही गैरसमज व योग्य ती माहिती चालकांना देत हे आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केले आहे. काही ट्रक चालकांनी ठाणेदार चव्हाण यांनी सांगितलेल्या माहितीला अनुसरून आंदोलन मागे घेण्याचे आश्वस्त केले आहे. ट्रक चालकांच्या विविध समस्या व विविध मागण्या ठाणेदार संदीप चव्हाण यांनी समजून घेत या कायद्यासंदर्भातील योग्य ती भूमिका ट्रक चालकांसमोर विशद केली. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
कल छोड़ दिया, आज देख रहे, आज छोड़ दिया, अभी बस ठीक है। उसको समझाना था, समझाए कायदा क्या है, क्या चीज़ है, सच्चाई क्या है, अफवाह क्या है, सब चीज़ें उसको बताए, ठीक है।
नव्याने तयार करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहिते या कायद्यातील हिट अँड रन या संदर्भातील वाढीव शिक्षेविरुद्ध अचलपूर तालुक्यातील चालक संघटनांनी कालपासून कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. यापूर्वीही सदर संघटनांनी उपविभागीय अधिकारी अचलपूर यांना 2 वेळा निवेदन दिलेलं आहे. भारत सरकारने दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी एक परिपत्रक काढून सदर कायद्यातल्या कोणत्याही तरतुदी अद्याप लागू करण्यात आलेल्या नाहीत आणि चालक आणि ट्रान्सपोर्ट संघटनाशी पूर्ण चर्चा झाल्याशिवाय यातील कोणत्याही तरतुदी लागू करण्यात येणार नाहीत असे परिपत्रक काढलेले आहे. याबद्दल आम्ही चालक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी, सर्व जे चालक आहेत यांच्याशी बोलून त्यांना सगळ्या तरतुदी समजावून सांगितल्या आहेत. तरी मी परतवाडा पोलीस स्टेशनतर्फे सर्व चालक संघटनांना, ट्रान्सपोर्ट संघटनांना आवाहन करतो की कोणीही कायदा आपल्या हातात घेऊ नये. बेकायदेशीर रास्ता रोको करणे, एखाद्या चालकास मारहाण करणे इत्यादी प्रकार, विनापरवानगी बेकायदेशीर कृत्य असे करू नये, जेणेकरून कायदा आपल्या हातात घेऊन गंभीर कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होईल. मी परतवाडा पोलिसांचे सर्व चालक संघटनांना आवाहन करतो की त्यांनी संवेदनशील मार्गाने, कायदेशीर मार्गाने आपलं आंदोलन करावे.